मान्सून सेल आहे, ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मध्ये भेटते हजार रुपयाला. एवढं वर्कचं तुम्हाला कुठेही भेटणार नाही, मी तरी नाही पाहिलं. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Prachi Fashion Dadar East मध्ये. आता मान्सून सेल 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 आलेला आहे मस्तपैकी. तर कसा सेल आहे, कशावर काय ऑफर आहे, कोणत्या साड्यांवरती ऑफर आहे, आपण जाणून घेऊया. तर भाऊ आम्हाला सांगा आणि पत्ता पण सांगून द्या.
अ, पहिलं तर नमस्कार, प्राची फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ प्राची फॅश फॅशनमध्ये मान्सून सेल धमाका ऑफर सेल लागलेला आहे.
ओके,
तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी खूप सारी व्हरायटी दाखवणार आहे, जेणेकरून आमच्याकडे दहा टक्केपासून ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटपर्यंत आपल्याकडे खूप सारी व्हरायटी आहे. तर ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पहा.
शर्ट पर्यंत बघा, एकही शर्ट सोडू नका व्हिडिओचा. तर आता आपण सुरुवात करूया.
तर
कोणती साडी आहे ताई?
तर पाहू शकता आपण पटोला डिझाईनमध्ये सुंदर असं पॅटर्न आलेलं आहे. पाहू शकता बघा, पूर्ण साडीवरती पटोलाची डिझाईन आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, छान प पल्लूवरती हत्तीची डिझाईन पण दिली आहे. पाहू शकता तुम्ही तुम्ही न्यू डिझाईन आहे.
ओके, आणि ही कितीला?
ही मार्केट प्राईस पाहू शकता तुम्ही अठराशे दो दोन हजारच्या रेंजमध्ये मार्केटला तुम्हाला पाहायला भेटेल, पण आपल्या प्राची फॅशनमध्ये हे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये हजार रुपयाच्या रेंजमध्ये अशी वस्तू तुम्हाला बघायला भेटेल, हजार रुपयाला फक्त.
अच्छा, फक्त ही हजारला आहे. तर बघा मान्सून सेल आहे, ही तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मध्ये भेटते हजार रुपयाला.
त्यामध्ये हे पण पाहू शकता पैठणी रेशम बॉर्डर येणार यामध्ये,
बघा ही बावीसशे ते पंचवीसशे पर्यंतची साडी आहे, ही फक्त भेटते तुम्हाला हजारला. तर याच्यावर वर्क केलेले तुम्हाला जवळून दाखवते. पल्लू पण एकदम कलरफुल आणि काठ पण एकदम कलरफुल. बघा हा पल्लू आहे सुंदर असा.
आणि त्यामध्ये तुम्हाला असे कलर्स वगैरे डिझाईन वेगवेगळे हवे असतील ते पण तुम्हाला भेटून जातील. त्यामध्ये पाहू शकता पैठणीमध्ये आहे, रेशम पल्लू आहे, रेशमची बॉर्डर आहे, पाहू शकता.
ही पण आपली पैठणीमध्येच आहे.
पदर पण पाहू शकता, पदरावरती खूप छान असं काम केलेलं आहे, विनाकारी काम.
वाव, दरवेळेला आपण मोठे मोठे मोर किंवा पॅरेट बघतो, ही जरा थोडीशी वेगळ्या याच्यामध्ये फॅन्सी मध्येच येईल काही थोडी.
हम्म वेगळं आहे. नाही नाही, ही पैठणी बोलतात याला. याची बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही, पूर्ण साडीवरती मोराची बुट्टीचं काम केलेलं आहे, जरीचं.
ओके, मस्त. इथं मोराची आहे आणि इथं पूर्ण छान वर्क आहे डिझाईन मध्ये.
आणि त्यामध्ये तुम्हाला अलग टाईपमध्ये पाहिजे असतील तर ते पण आहे आपल्याकडे, हे पण पाहू शकता.
ही कशामध्ये?
ही पटोला टाईपमध्ये तुम्हाला बनवलेली आहे डिझाईन, हे का हां हा डिझाईन वेगळी येईल तुम्हाला, हा वेगळी येईल.
जी आपण आधी बघितली त्यातलीच काही थोडी डिझाईन वेगळी.
ही दोन दोन हजारची साडी ही आपल्याला फक्त एक हजारच्या रेंजला पडेल.
तर बघा पन्नास टक्के आपल्याला भेटतोय डिस्काउंट, फक्त हजारला ही.
हजार रुपयाला येणार तुम्हाला.
बरं किती महिने राहील तरी?
त्यामध्ये सेल आपला एक जूनपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपला सेल आहे.
तर भरपूर दिवस आहे, ज्यांना पटकन व्हिडिओ पाहायला भेटेल त्यांनी या आणि याचा लाभ घ्या.
आणि मेन गोष्ट म्हणजे आपला सेल हा फ्रेश मालावरती सेल आहे असं आहे. तुम्हाला प्रत्येक पॅटर्न तुम्हाला ओपन करून चेक करून दिलं जाईल आणि वस्तू पण पाहू शकता तुम्ही, त्यामध्ये डिझाईन कलर्स वगैरे अलग अलग टाईपमध्ये तुम्हाला भेटून जातील. आणि प्रत्येक पॅटर्नवरती आपल्याला दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट दिले जाईल असं आहे.
एक यात सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोघं आहेत का?
हां, यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार भेटणार सेल्फमध्ये सेल्फमध्ये पाहिजे तर वेगळी डिझाईन भेटणार.
फक्त त्याच्यामध्ये भेटेल.
त्यामुळे तुम्हाला
याच्यावरती तुम्हाला अजिबात वर्क नाहीये. ज्यांना वर्कच्या पाहिजे असतील आपण बघतोय, आणि ज्यांना नाही वर्कच्या म्हणजे डायमंड वर्क वगैरे ते याच्यात नाहीये.
सोबरमध्ये येणार आहे पॅटर्न तुम्हाला. आणि फॅब्रिक पण एकदम प्रीमियम क्वालिटी आहे आणि लाईट वेट फॅब्रिक आहे, दिवसभर घाला कंटाळा येणार नाही अशी वस्तू आहे.
वा, सुंदर डिझाईन ही, एकदम छान डिझाईन आपण अशी पाहिले नाही.
हे सर्व पटोला डिझाईनमध्ये तुम्हाला अलग अलग डिझाईन भेटून जातील. आणि हा दोन दोन हजारचे पीस आम्ही हे फायद्यामध्ये हजार रुपयाच्या रेंजमध्ये सेलमध्ये मान्सून ऑफर सेलमध्ये ठेवलेले आहे.
मान्सून ऑफर Prachi fashion Dadar ईस्टला.
तर त्यामध्ये साऊथ सिल्कमध्ये हे पण पॅटर्न तुम्ही पाहू शकता, तीन तीन हजार
या सगळ्या साड्या मिक्स आहेत ना, म्हणजे साऊथ पटोला सगळ्या अलग अलग आहेत.
अलग अलग टाईपमध्ये. हां हां व्हिडिओमध्ये आपण काही एवढी व्हरायटी दाखवू शकत नाही, सिलेक्टेड पॅटर्न.
सॅम्पल दाखवतोय, आल्यावरती तुम्हाला शॉपमध्ये सगळ्या बाजूला साड्या दिसतात, तुम्ही आल्यावर तुमचे कलर चॉईस करू शकता.
हां, त्यामध्ये हे साऊथ सिल्कमध्ये पॅटर्न पण पाहू शकता, सुंदर असं मल्टी कलर आहेत. थोडं कोणाला लाल हिरवा पिवळा नको असेल तर हां वेगळा कलर आहे.
धूपछाव, धूपछाव पण वाटते थोडी.
बॉर्डर पण पाहू शकता, डबल बॉर्डर दिलेली आहे, बॉक्स टाईप पल्लू दिलेला आहे, पूर्ण साडीवरती काजू कतरीचं काम केलेलं आहे साऊथ सिल्कवरती.
आणि कितीला ही पण?
ही पण तुम्ही मार्केटला पाहू शकता पंचवीस सव्वीसशे रुपयाच्या रेंजला भेटते. ही पण आपल्याकडे पंधराशे हजार पंधराशेच्या रेंजला अशी वस्तू बघायला भेटेल.
ओके,
बघा.
बघा हजार पंधराशे हजार पंधराशेच आपण बघतोय अजून.
प्रत्येक अलग अलग पॅटर्न आहे, प्रत्येक पॅटर्नची रेंज तुम्हाला अलग अलग भेटले बघायला भेटेल. त्यामुळे तुम्हाला असे पुन्हा डार्क कलर नको हवे असतील तुम्हाला असे लाईट कलर पण बघायला भेटतील.
लाईट कलर मध्ये मस्त ग्रीन,
छान आणि सोबर पॅटर्न आहे, फॅब्रिक पण एकदम सो फॅन्सी पॅटर्न पण आपण याला बोलू शकतो.
त्याच्यावरती मोराची पण डिझाईन आहे बघा. अच्छा, फॅन्सी पैठणीमध्ये
आणि त्यामध्ये तुम्हाला युनिक कलर, सर्व युनिक, नेहमीच्या कलरपेक्षा थोडे वेगळे कलर तुम्हाला बघायला भेटतील.
थोडं झिगझॅग टाईप,
ही जिगजॅग टाईपमध्येच आहे पॅटर्न, हे बघा पाहू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट पण छान दिसत आहे, बॉर्डर पण बघू शकता.
काठ पण मस्त आहे, मोठे काठ आहेत.
आणि पूर्ण साडीवरती जिगजॅगची डिझाईन केलेली आहे.
आतमध्ये पण आहे थोडं गोल्डन मध्ये, पण ते जवळून पाहिल्यावर तुम्हाला दिसेल बघा, प्लेन नाहीये, जवळून पाहिल्यावरती तुम्हाला दिसेल.
हे सर्व बाहेर बघणार तुम्ही बावीसशे पंचवीसशेची रेंज आहे या साड्यांची, ही आपल्याकडे फक्त पंधराशेच्या रेंजमध्ये ही वस्तू बघायला भेटेल.
मान्सून सेल स्पेशल.
आणि फॅब्रिक एकदम स्मूथ येणार, लाईट वेट फॅब्रिक आहे. त्यामध्ये साऊथ सिल्क तुम्ही आता प्लेनमध्ये मध्ये बघितले, त्यामध्ये तुम्हाला थोडं स्टोनचं काम हवे असेल ना, हां साऊथमध्ये, त्यामध्ये स्टोन वर्कचं काम केलेलं आहे, सिरोस्की वर्कचं काम.
ही पण साऊथची का? वाव, ही डिझाईन तर फारच नवीन वाटते, मस्तपैकी छोटी आणि मोठ्या आकारामध्ये खूप सुंदर, आणि स्टोन वर्क पण आहे याला.
युनिक डिझाईन आहे, कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असा कलर. हां, तर पाहू शकता तुम्ही बॉर्डर वगैरे पूर्ण बॉर्डरवरती शिरोजकी वर्कचं काम केलेलं आहे, पदरावरती पण. हे तुम्हाला असे पॅटर्न पंधराशे अठराशे दोन हजार रेंजमधून तुम्हाला पाहायला भेटतील हे. आणि प्रत्येक पॅटर्नवरती काही ऑफरमध्ये पीस आहेत, काही पीसवरती दहा दहा ते पन्नास टक्के डिस्काउंट आहे, काहींवरती पंधरा टक्के डिस्काउंट आहे, अलग अलग टाईप
दीड ते दोन हजारच्याच मध्ये अलग अलग डिस्काउंट अलग अलग साड्यांवरती आहे.
आहे.
आल्यावरतीच तुम्हाला बघता येईल कोणत्या साडीवरती काय डिस्काउंट.
तर लवकरात लवकर तुम्ही या Prachi Fashion ला व्हिजिट करा आणि सेलचा लाभ घ्या. खूप सारी व्हरायटी आलेली आहे Prachi Fashion मध्ये.
प्रत्येक वेळी आपल्याला अलग अलग साड्या बघायला भेटतात. मागच्या वेळेला पण मी एक येलो मधली घातली पण होती, ती वेगळी होती, डिझाईन पण अलग होती. ही पण डिझाईन बघा, प्रत्येक वेळेला वेगळी साडी.
जिगजॅग पॅटर्नमध्ये पण अलग अलग पॅटर्न आलेले आहेत. हे पण साऊथ सिल्कमध्ये आणि कॉन्ट्रास्ट थोडं युनिक दिलं आहे.
हा, याच्यात स्टोन आहे.
नेहमी लोक पिंक रेड ग्रीन घालून कंटाळले असतील तर थोडं युनिक कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट आहे.
ही किती पंधराशेला का?
तर पंधराशेपर्यंत येणार तुम्हाला हे पॅटर्न.
कॉन्ट्रास्ट मध्ये आहे
हे सर्व भारीवाले पीस आहेत, बावीसशे पंचवीसशेवाले पीस फक्त पंधराशे रुपयाला तुम्हाला येतं.
आणि लाईट वेट आहे, काही जड नाहीये.
त्यामुळे तुम्हाला खूप सारे डिझाईन आहेत. आता हे पॅटर्न तुम्ही मार्केटमध्ये पाहू शकता, तीन साडेतीन हजारच्या रेंजला हे मार्केटमध्ये विकतात. हे आपल्या Prachi Fashion मध्ये फक्त दोन हजारच्या रेंजला. हे पण हां यूज करू शकता.
हे काय लग्नासाठी किंवा फंक्शनसाठी पण यूज करून, जरी लग्नाचे सीझन नाहीये तरी आपण वर्षभरात कोणत्याही function.
हे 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 pattern traditional with fancy pattern, म्हणजे तुम्ही पिनअप करू शकता, वन साईड घेऊ शकता, टू इन वन पॅटर्न आहे असं.
हो, मस्त साडी बघा, जवळून बघा, छान वर्क, डायमंड, झिरो डायमंडचं वर्क आहे
आतमध्ये बुट्टीला पण झिरो शेड थोडं थोडं काम केलेलं आहे, कोणाला सोबर पाहिजे असेल तर.
आणि कलरफुल आहे मस्तपैकी. बघा जवळून जर पाहिलं,
आणि प्लस पदराला पण गोंडी दिलेले आहे इथं, पाहू शकता तुम्ही.
बहुतेक साड्यांना आहेच गोंडे. बघा इथं पण आहे, मागच्या साड्यांना पण आहे.
प्रत्येक साडीमध्ये. आणि पॅटर्न पण बघ, ही फक्त तुम्हाला दोन हजार रेंजला अशी वस्तू येणार आहे तुम्हाला.
ही किती रेंज पर्यंत?
बाकी जे करून तुम्ही बा बाहेर बघू शकता तुम्ही, हे तीन साडेतीन हजारच्या रेंजला विकतात बाहेर, हे आपल्या मान्सून सेलमध्ये.
वाव, तर आपल्याला भेटतोय मान्सून सेल ऑफर म्हणून
आणि पहिली गोष्ट म्हणजे आपली ही Prachi Fashion ही ब्रँच फक्त एकच आहे, ती फक्त हां Dadar ईस्टला स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे.
Dadar ईस्टला.
बाकी आपली दुसरी कुठली ब्रँच नाही आहे. तर तुम्ही नक्की Dadar ला या, Prachi Fashion ला व्हिजिट करा. खूप सारे पॅ पॅटर्न आलेले आहेत, हे पाहू शकता. हे पण साऊथ सिल्कमध्येच येणार तुम्हाला.
खूप मस्त.
त्यामध्ये कलर्स युनिक, अलग अलग कलर्स यामध्ये दहा ते पंधरा डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतील आणि अलग अलग कलर प्रत्येक पॅटर्नमध्ये सहा सात कलर पण बघायला भेटतील, एक एकच.
आपण सगळ्यांच्या एक एकच काढलेले आहे, आल्यावरती तुम्हाला भेटेल. तुम्ही फक्त जे जे साड्या बघताय त्याचे स्क्रीनशॉट काढा, मी दरवेळेला सांगत असते, जेणेकरून आल्यावरती तुम्हाला कोणीही काढून देईल साडी.
प्रत्येक पॅटर्नमध्ये कलर्स वगैरे सर्व तुम्हाला भेटून जातील.
ही कशामध्ये येते ही कापड?
त्यामध्ये पाहू शकता ही मलाई सिल्क क्वालिटी आहे.
कारण वेगळी वाटते नाही.
फॅब्रिक पण एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे.
वा, डिझाईन पण मस्त आहे,
आणि बॉर्डरला पण थोडं वेगळं काम केलेलं आहे. पदर पण पाहू शकता, बॉर्डर बॉक्स बॉक्स टाईप पल्लू दिलेला आहे.
सॉफ्ट पण आहे आणि डायमंडचं पण केलेलं आहे आणि कडक पण नाही आहे.
ही मार्केटला तुम्हाला चार साडेचार हजारच्या रेंजला विकतात मार्केटमध्ये. आपल्या Prachi Fashion मध्ये फक्त पंचवीसशेच्या रेंजमध्ये ही वस्तू बघायला भेटते, पंचवीसशेला.
पंचवीसशेला आहे फक्त. ओके, आणि कलर सगळे,
हो, कलर्स डिझाईन अलग अलग भेटतील ते त्यामध्ये तुम्हाला. आणि प्रत्येक पॅटर्नवरती म्हणजे काय पॅटर्नवर दहा टेन पर्सेंट डिस्काउंट आहे, काय पॅटर्नमध्ये पंधरा टक्के, काय पॅटर्नवरती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
कारण प्रत्येकाचं वर्क, प्रत्येकाचे काठ अलग अलग आहे.
हे पण पॅटर्न पाहू शकता तुम्ही. हे पण साऊथ सिल्कमध्ये झिगझॅग पॅटर्नमध्ये, फॅब्रिक पण एकदम प्युअर आणि प्रीमियम क्वालिटी आहे ही.
ओके,
हं? खूप प-, पदर पण पाहू शकता, एकदम कॉन्ट्रास्ट पल्लू दिलेला आहे. बॉर्डर पण पाहू शकता, पूर्ण बॉर्डरला सिरोजकी वर्कचं काम केलेलं आहे.
सुंदर.
पदर पण पाहू शकता, पदरावरती पण बारीक प-, काम केलेलं आहे आणि पूर्ण साडीवरती झिगझॅगची डिझाईन आहे.
ओके. आणि आम्हाला काहीतरी वेगळंच ब्लाऊज वर्क दिसतंय आम्हाला, ते दाखवा.
आणि त्याप्रमाणे डिझाईन पण पाहू शकता, वेगळं आहे. ब्लाऊज पण पाहू शकता, पूर्ण आरीवर्कचा ब्लाऊज दिलेला आहे यामध्ये.
सुंदर, एवढं भरलेलं.
हम्म, जेणेकरून हा ब्लाऊज तुम्ही ब-, बनवून घेता तर हा ब्लाऊज अडीच तीन हजारच्या पुढे बनवायला जातो.
हो, आणि अलगशी शिलाई वेगळी अजून.
हं? तर हे पॅटर्न आपल्या, आपल्याकडं तीन साडेतीन हजारच्या रेंजमध्ये असे पॅटर्न हे भेटून जाईल तुम्हाला. आरीवारी आरीवर्कचा ब्लाऊज सकट पॅटर्न
एकदम एकदम थोडं हातावर असं लावून दाखवते बघा,
पाहू शकता तुम्ही यामध्ये.
असं दिसेल तुम्हाला हातावर.
हं? आणि हे हँडवर्कमध्ये बनवलं आहे, तुम्हाला मशीन जरी नाही आहे.
तर बघा, समजा आता आपण अंदाजे दाखवते मी, समजा असं शिवल्यावरती तुम्हाला असं छान दिसेल भरलेलं. आणि बॅक साईडला पण आहे मस्तपैकी डिझाईन आहे बॅक साईडला.
यामध्ये तुम्हाला ब-, पंचवीसशे सव्वीसशे पासून तुम्हाला स्टार्टिंग आहे आरीवर्कमध्ये माझ्याकडे.
ही गळे
म्हणजे आरीवर्क, अ, त्याचप्रमाणे, अ,
बघा, एवढं वर्कचं तुम्हाला कुठेही भेटणार नाही, मी तरी नाही पाहिलं, इथंच मला भेटलं हे एवढं वर्क आलं बॅक साईडला आणि हातावरती, गळ्यावरती, बॅक साईडला सगळ्या बाजूला आहे. सुंदर.
आणि ह्यामध्ये तुम्हाला पंचवीसशे सव्वीसशे पासून माझ्याकडं, अ, जरी वर्कचा असा भरलेला ब्लाऊज भेटून जाईल यामध्ये, भरलेल्या ब्लाऊजमध्ये.
अच्छा,
हम्म.
Okay okay.
त्यामध्ये तुम्ही हे पण पाहू शकता, अलग अलग डिझाईन, अलग अलग पॅटर्न.
आणि ते वर्कचं तुम्ही किती हजाराच्या वर बोललेत ते?
ते तीन साडेतीन हजारापासून तुम्हाला भेटून जाईल.
तीन ते साडेतीनच्या वरती.
हां, त्यामध्ये आपल्याकडे पंचवीसशेपासून प्रत्येक साडीवरती अलग अलग डिस्काउंट आहे, टेन टू पंधरा टक्के डिस्काउंट आहे.
त्यात डिस्काउंट आहेच, अलग अलग आहे.
हम्म. हे बघा, हे पण पाहू शकता, पू-, पदर पण बघ, खूप छान असा पदर दिलेला आहे.
ही कशामध्ये?
साऊथ सिल्कमध्ये तुम्हाला अलग अलग व्हरायटी दाखवत आहे.
साऊथ सिल्क.
हं? कोरीची डिझाईन दिलेली आहे मस्त अशी पूर्ण साडीवरती. हं? आणि बॉर्डर पण पाहू शकता.
जवळून बघू शकता इथं,
हं? हं? आणि प्रत्येक ब्ला-, साडीचे प-, पॅटर्नचे ब्लाऊजचे पॅटर्न तुम्हाला अलग अलग बघायला भेटते.
अलग अलग राहील, जसं साडीचं वर्क तसं राहील.
हं. हां, तुम्हाला कॉन्ट्रास्टच्या हिशोबाने बघायला भेटते. ह्याचं पण ब्लाऊजचं तुम्ही काम पाहू शकता.
वाव, याच्यावरती पण आहे.
हं?
म्हणजे आधी आपण स्टोन वर्क मध्ये पाहिलं, हे थोडं याच्यात गोल्डनचे मणी पण आहे याच्यामध्ये.
हं? हं. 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 हे पाहू शकता तुम्ही, ब्लाऊज सुंदर असा ब्लाऊज दिलेला आहे ह्यामध्ये.
सुंदर. वाव,
हं?
ते वर्क वेगळं डायमंडचं, हे डायमंड आहे पण यात तुम्हाला थोडेसे असे मणी पण दिसतील.
ब्लाऊज. हं. तुम्हाला जसे ब्लाऊजचं पॅटर्न हवे तसं भेटून जातील. मोराचे डिझाईन, अलग अलग डिझाईनचे अलग अलग ब्लाऊज तुम्हाला भेटून जातील यामध्ये पॅटर्नमध्ये.
वा, बाहेर जाऊन घ्यायची गरज नाही, ऑर्डर द्यायची गरज नाही, तुम्हाला रेडी भेटतंय मस्तपैकी.
हे असे पॅटर्न आपल्याकडे तीन साडेतीन हजारापासून तुम्हाला बे-, स्टार्टिंग आहे हे पॅटर्नमध्ये. हं? बाकी तुम्हाला जरीमध्ये पाहिजे असेल ते पण आपल्याला भेटून जातील ब्लाऊज पीस. ते तुम्हाला कमीत कमी प-, दोन अडीच हजारापासून त्यामध्ये पण स्टार्टिंग आहे.
अच्छा, हे पण मस्त आहे.
हं? तुम्हाला आरीवर्कचा ब्लाऊज नको तर तुम्हाला वेगळं पण पॅटर्न ब्लाऊज भेटून जाईल. हे पण पाहू शकता.
आता यात तसं नाहीये, आरी वर्कचं नाहीये याच्यामध्ये.
हं, हं. नाही, यामध्ये पॅटर्न तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, पाहू शकता, हे जे स्टोन सिरोस्कीचे थोडे युनिक स्टोन दिलेले आहेत, थोडे वेगळे. हं?
खूपच मस्त चमकतायत बघा, असं हलवलं की सुंदर दिसेल.
हं? हं? आणि बॉर्डरला डबल काम केलेलं आहे. बॉर्डर पण पाहू शकता तुम्ही.
हो मस्त आहे, काठ पण छान आहे, पदर पण छान आहे.
हं? हं? हं.
आणि त्याच्यापेक्षा आता
आणि यावरती तुम्हाला एकावर एक फ्री ब्लाऊज भेटून जाईल.
ओके, एक नॉर्मल ब्लाऊज.
हं? हां हां एक ब्रॉकेटमध्ये भेटणार आणि एकावर एक फ्री ब्लाऊज दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला.
अच्छा, तुम्हाला हे पण शिवू शकता तुम्ही, दोन दोन शिवू शकता.
हा ब्लाऊज पण पाहू शकता. हं.
तुम्हाला हेवी मध्ये पाहिजे असेल किंवा याच्यामध्ये पाहिजे असेल
त्या हेवीमध्ये शिवू शकता. कुणाला सोबर आवडतात, कुणाला भरलेले आवडतात, त्या हिशोबाने तुम्ही आम्ही याला एकावर एक फ्री ब्लाऊज दिलेला आहे.
तर बघा फ्रंट बॅक आणि हातावरची डिझाईन, आणि यात तुम्हाला स्टोन कमी आणि वर्क जास्त आहे, हे वर्क मध्ये येतं बघा.
हं. हं. वर्क जास्त आहे. हां. हं.
आता हे दोन ब्लाऊज आहे एका साडीवरती.
हं.
सगळ्या साड्या तुम्हाला अलग अलग पाहायला भेटताय ह्या फेरीमध्ये.
हं.
स्क्रीनशॉट काढा आणि विजिट द्या prachi fashion ला.
आता नेहमी आपण ब्रायडलच्या साड्या बघतो, तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये आम्ही ब्रायडलचे कलेक्शन तुम्हाला हे प- पाहू शकता तुम्ही.
साऊथची ब्रायडल,
हां, साऊथ टाईपमध्ये ब्रायडलचे, कुणाला ब्रायडलच्या हिशोबाने खूप छान पॅटर्न आहे.
वाव,
कुणाला जास्त भरले नको असेल ते सोबरमध्ये एकदम डिसेंट पीस आहे,
म्हणजे डायमंड पण येऊन जाते आणि साऊथचं लुक पण येऊन जातं.
लुक पण येऊन जातं यामध्ये.
मस्त
अं, पाहू शकता पदर. आणि सेल्फमध्ये आपण पाहिलं साऊथमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये होत्या, हे सेल्फमध्ये बॉर्डरला हँडवर्कचं काम केलेलं आहे आणि सिरोस्की वर्कचं पण काम केलेलं आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे,
पाहू शकता पूर्ण साडीवरती तुम्हाला ओव्हरऑल ऑल ओव्हर साडी भरलेली आहे. तर तुम्ही नक्की एकदा prachi fashion ला व्हिजिट द्या आणि मान्सून सेल ऑफर, धमाका ऑफरचा स-, लाभ घ्या.
मस्त साडी.
तर आपलं prachi fashion दुकान हे Dadar (East), Dadar स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आपलं प्रा-, prachi fashion आहे. तर आपला सेल एक जूनपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपला सेल राहील. तर तुम्ही अ-, तर तुम्ही नक्की या आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला खूप सारी व्हरायटी ब-, बघायला भेटेल आणि prachi fashion ला व्हिजिट द्या.
ओके, भरपूर दिवस आहे.
हे पण पाहू शकता तुम्ही रेखा पॅटर्नमध्ये साऊथ टाईपमध्ये बनवलं पॅटर्न आहे, गोल्डनमध्ये तुम्हाला येणार पॅटर्न पाहू शकता.
अच्छा, रेखा पॅटर्न, याच्यात मशीनचं वर्क आहे.
याची बॉर्डर पण प-, हो मशीनचं, आणि बॉर्डर पण पाहू शकता, बॉर्डरला पायपिंग पण दिलेली आहे. पूर्ण साडीवरती मोराची ज-, चं काम केलेलं आहे धाग्यामध्ये. हं?
ओके, आणि याच्यावरती ब्लाऊज कसं नॉर्मल वर्कचं.
हं. हा, ब्लाऊज न, ब-, साडी भरलेली आहे पूर्ण. ब्लाऊज पण पाहू शकता, भरलेला ब्लाऊज येणार यामध्ये तुम्हाला. हं?
अच्छा, यावरती पण तुम्हाला बॅक साईडला पण आहे आणि हातावरती पण आहे.
हं. आणि कॅटलॉग पीसमध्ये येतात, त्यामुळे तुम्हाला दहा ते पंधरा डिझाईन येतील, येऊन जातील अलग अलग.
कोणताही कलर भेटून जाईल इथं
हो हो, हे फेमसमध्ये रेखा पॅटर्न मार्केटमध्ये फेमस आले. कुणाला असं भरलेलं पाहिजे रेखा पॅटर्नमध्ये, कुणाला अशा टाईपमध्ये पण भेटून जाईल सेल्फमध्ये.
सेल्फमध्ये.
हे पण रेखा पॅटर्नमध्ये येतं. हं. हं.
हे हे पण पॅटर्न पाहू शकता.
ही एकदम लाईट कलर शायनिंग मध्ये.
हां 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 सोबरमध्ये सेल्फ टाईपमध्ये.
हे पण त्यातच येते का?
हो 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 हे तुम्हाला अठराशे दोन हजारपासून हे स्टार्टिंग आहे, जे करून मार्केटला बावीसशे ब बत्तीसशे साडेतीन हजारच्या रेंजला विकतात.
अच्छा, मान्सून सेलमुळे आपल्याला स्वस्तात स्वस्त ऑफरमध्ये.
मान्सून सेल हा ऑफरमध्ये. यामध्ये तुम्हाला गोल्डन कलर हा खूप चाललेला आहे. यामध्ये अलग अलग कलर्स हवे असतील, अलग अलग डिझाईन ते आपण आपल्याकडे भेटून जातील यामध्ये. हे पाहू शकता तुम्ही कलर डिझाईन.
शक्यतो याच्यामध्ये सेल्फ मध्येच भेटेल का?
हो, सेल्फमध्ये हे रेखा पॅटर्न आहे, हे नावाने चालतं मार्केटमध्ये.
रेखा पॅटर्न मध्ये. खूप सुंदर बघा, हा एक लाईट कलर, यात थोडासा छान लाईट पिंक आहे. सुंदर साडी,
त्यामध्ये हे पण एक पॅटर्न आलेला आहे, हे पाहू शकता. हे आपल्याकडे ब बाराशे पंधराशे दोन हजारच्या रेंजला तुम्हाला अशा वस्तू बघायला भेटते अलग अलग रेंजमध्ये.
कटवर्क
हे बघा, ही ट्रेडिशनलमध्ये येणार तुम्हाला, खूप छान पॅटर्न आहे, कलर पण सुंदर आहे.
ही कशात येते बघा. लग्नाच्या सीझन मध्ये अशा साड्या आपल्याला पाहिजे असतात. तुम्ही आता पण घेऊन ठेवली तरी कामात येईल तुम्हाला.
फॅन्सी पैठणीमध्ये आहे.
सुंदर आहे. अच्छा, फॅन्सी पैठणीमध्ये पॅरट आहे, लोटस,
विनाकारी पदर आहे, बॉर्डरला पण बघा लेस बॉर्डर पण दिलेली आहे. आता खूप चाललेली आहे सध्या.
थोडं वेगळंच लुक येतं या लेस सारखं वाटतं बघा दुरून.
यामध्ये पण तुम्हाला खूप सारे डिझाईन आहेत, पंधरा वीस डिझाईन यामध्ये पाहायला भेटतील.
कटवर्क
आणि कलर्स वगैरे तर खूप छान छान कलर, प्रत्येक पॅटर्नमध्ये सहा सहा सात सात कलर तुम्हाला बघायला भेटतील.
कितीला सांगितली?
हे असं पॅटर्न आपल्याकडे पंधराशेपासून स्टार्टिंग आहे हे पॅटर्न.
पंधराशे पासून.
यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे खूप छान भेटून जातील.
वा, दरवेळेला आपण नुसते असे एवढे कार्ड बघतो, आपल्याला कटवर्क पण डिझाईन भेटते आणि फॅन्सी मध्ये ना
हे बघा कलर्स फॅन्सीमध्ये आहे तुम्हाला. आणि पदर पण पाहू शकता, विनाकारी पदर आहे, पूर्ण साडी ओलावर भरलेली आहे.
सुंदर कलर आहे एकदम.
आणि यामध्ये लाईट डार्क दोन्ही कलर तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील.
आणि यात स्टोन नाहीये, ज्यांना स्टोन नाहीच पाहिजे त्यांना ही साडी छान आहे.
हां, सोबरमध्ये स्टोनमध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे तुम्ही साऊथ सिल्कमध्ये बघितलं, त्यामुळे तुम्हाला हे डोला सिल्कमध्ये पाहायला भेटेल. हे बघा,
ओके, डोला सिल्क एकदम सॉफ्ट मध्ये.
एकदम लाईट वेट साडी आणि खूप छान अंगाला चापून चुपून बसते अशी साडी आहे. पूर्ण साडीवरती
सगळ्यांना अशीच आवडत असते की जी बरोबर मिऱ्या पण पडतात त्याच्या.
बॉर्डर पण यात ब हे पॅटर्न तुम्हाला तीन हजारापासून स्टार्टिंग आहेत माझ्याकडे अशा टाईपमध्ये.
याची रेंज कशी? ओके,
प्रत्येक पॅटर्नवरती अलग अलग तुम्हाला डिस्काउंट दिलं जाईल. पूर्ण साडीवरती सुरतवरचं काम केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व युनिक कलर पाहायला भेटतील,
हा तर वेगळाच कलर आहे.
जेणेकरून तुमच्याकडे लाल, हिरवा, पिवळा हे कलर सोडून तुम्हाला थोडं युनिक कलर,
रेड पण नाही वाटत, मरून पण नाही वाटत, एकदम सुंदर.
थोडा युनिक कलर आहे. हां, बॉर्डरचं काम पण बघा, डबल बॉर्डर दिलेली
वा, डिझाईन पण थोडीशी वेगळी वाटते, असं नेकलेस टाईप गोल गोल छान.
आहे. हम्म. आणि पदरावरती पण पाहू शकता तुम्ही, एकदम बारीक नाजूक काम केलेलं आहे.
ही कितीला आहे?
हे असे पॅटर्न तुम्हाला तीन हजार, साडेतीन, चार अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील यामध्ये. आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट दिलं जाईल तुम्हाला अलग अलग. काय पॅटर्नवरती, हां काय पॅटर्नवरती फिफ्टी पर्सेंट पण डिस्काउंट आहे.
जशी साडी असेल तर
त्यामध्ये बघा लेरिया टाईपमध्ये हे पण छान पॅटर्न आहे.
थोडं वेगळं, थोडं कसं बांधणी गुजराती टाईप, मारवाडी टाईप अशी वेगळीच वाटते, सगळे मिक्स आहे.
वेगळं, हां असे तसे पण, हां तसे पण तुम्हाला पाहायला भेटते. आपण पा काय पीस बघितले, हे थोडं युनिक पॅटर्न येते सर्व.
हो,
बॉर्डरला पण बघा, ही डोलीची डिझाईन आहे हत्तीची.
तर बघा अशी सुंदर
कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कुणा छोटी मोठी बॉर्डर पाहिजे दोन्ही बॉर्डर बघायला प-, पाहायला भेटतील. पदर पण पाहू शकता. बॉक्स टाईप पल्लू, कुणाला मोठे पल्लू नको हवे असतील तर छोटे पल्लूचा पण बनवलेला आहे.
तर पटकन स्क्रीनशॉट काढताय की नाही तुम्ही, कारण एवढ्या साड्या तुम्हाला एकाच वेळेला बघायला भेटणार नाही.
हम्म.
अलग अलग पॅटर्नच्या आहे, आधीच्या पण आणि वरच्या पण, सगळ्यांचं रेंज वेगळी आहे आणि प्रत्येकावरती डिस्काउंट पण अलग अलग आहे.
आणि डोला सिल्कमध्ये असे पॅटर्न आहे. फ्रेश मालावरती तुम्हाला डिस्काउंट दिला आहे. टेन दहा प, प, टेन दहा टक्केपासून ते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट पर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला अलग अलग पॅटर्नवरती डिस्काउंट दिलं जाईल.
भेटत मान्सून सेल स्पेशल,
हां, आणि हे मान्सून सेल ऑफरमध्ये तुम्हाला दिलं जाईल एक जूनपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत. हां, आणि, आणि फ्रेश माल आहे, फ्रेश मालावरती हे सर्व तुम्हाला डिस्काउंट दिलं जाईल.
त्यानंतर नाही. <laughs> लवकर या,
तुम्ही लवकरात लवकर या आणि नवीन नवीन माल हां लाभ घ्या.
छान छान साड्या घेऊन जा लवकरात लवकर.
आणि आपली ब्रँच एकच आहे Dadar, ब-, prachi fashion ही Dadar लाच आहे, फक्त स्टेशनपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती, the Gautam Nagar opposite Prachi fashion आपले दुकान आहे. तर तुम्ही लवकरात लवकर या आणि Prachi Fashionला व्हिजिट द्या आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला खूप सर्व काही व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल. ठीक.
तर बघा आपण ज्या छान छान साड्या पाहिलेल्या आहेत, भरपूर छान छान व्हरायटी आहे. तर ह्या साड्या घ्यायच्या असतील लवकर या prachi fashion Dadar ईस्टला मान्सून सेल आहे. दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के प्रत्येक साडीवरती अलग अलग. तर लवकर या, व्हिजिट द्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.